नमस्कार जेएम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडी जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन व बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं अभिंता महोत्सव अभियंता सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम महादेव महाजेवण्णा अवताळे मंगळवेढा यांच्या स्मरणात गेली अकरा वर्ष आम्ही भरवीत असून दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी शनिवारी सकाळी दहा वाजता परत पुन्हा बारावा हा सोहळा आम्ही शोभा हॉल राजाराम नगर येथे घेत आहोत सदर कार्यक्रमाचे दीप्रलोजन जतचे विद्यमान आमदार माननीय विक्रमदादा सावंत व माननीय सुरेशदादा शिंदे यांच्या वाजते दीप प्रलोजन करून त्याचबरोबर त्याचबरोबर माननीय समाधान अवताडे आमदार मंगळवेढा यांच्या शुभ हस्ते मान्यवरांचा अभियंत्यांचा व इतर मान्यवरांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आम्ही या कार्यक्रमाला माननीय आमदार गोपीचंद पडळकर शेठ हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार असून सदर कार्यक्रमास डॉक्टर रवींद्र अरणी श्रीमंत शार्दूलराजे कपडे मार्केट कमिटीचे चेअरमन मान्य सुजय शिंदे मंगळवेढ्याचे एमडी माननीय सचिन जाधव साहेब मान्य विक्रमदादा ताड आरपीआयचे मान्य संजयदादा कांबळे जिल्हा परिषदचे माजी सदस्य मान्य सरदारदादा पाटील आमचे मित्र डॉक्टर वैभव ताट व आमचे मित्र अभिजित ठोबरे पुणे त्याचबरोबर मंगळवाड्याचे उद्योगपती कन्हैया हजारे हुंदीचे आमचे नेते मान्य संजय तेली मान्य प्रभाकर भाऊ जाधव आमचे जवळचे मित्र मान्य अतुलजी कांबळे श्रीकांतजी शिंदे मनसुरबाई खतीब व अमितबाई जुजार किरण शिंदे लक्ष्मण जक्कोण व मंगळवेड्याचे अबू बक्कर सुतार व तालुक्यातील विविध पक्षाचे नेते मान्यवर पत्रकार बंधू टीव्ही चॅनल रिपोर्टर यांच्या या मान्यवरांच्या उपस्थित सदर कार्यक्रम आम्ही संपन्न करणार असून सदर कार्यक्रमामध्ये आपल्या जत तालुक्यातील सिव्हिल सुशिक्षित बेकार अभियंते यांचा सत्कार समारंभाचा सो, सोहळा आम्ही घेणार आहोत मोक्षगुंडम सर विशेषकर या निमित्त सांगली जिल्ह्यामध्ये सांगलीला ही जयंती पंधरा तारखेला प्रतिवर्षी होते तालुक्याच्या इतर ठिकाणी आपल्या आपल्या वेळेनुसार या महिन्याकडच्या आत ह्या जयंती आम्ही घेत असून सदर कार्यक्रमामध्ये तालुक्यातील सर्व सुशिक्षित बेकार अभियंते त्याचबरोबर सर्व विविध खात्याचे जे, सार्वजनिक पाटबंधारे छोटे पाटबंधारे वाघ पंचायत समिती या सर्व अभियंत्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आम्ही गतवर्षी प्रत्येक वर्षी करीत असून यावर्षी मी त्याचप्रमाणे करीत आहोत त्याचबरोबर बांधकाम कामगारांना ज्या सुईसुविधा सुविधा त्या शासनाच्या वतीनं जे मिळतात त्या सुईसुविधेच्या दृष्टिकोनातनं एक सुरक्षासनची पेटी व भांड्याचं एक कीट त्या दिवशी आम्ही ह्या मान्यवरांच्या हस्ते आम्ही वाटप करणार असून सदर कार्यक्रमास बांधकाम कामगारांनी व सर्व शाखा अभियंता डेप्युटी इंजिनियर कनिष्ठ अभियंता व सुशिक्षित बेकार अभियंता म्हणजे सुबे यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सदर कार्यक्रम हा आनंदोत्सव हा अमृत महोत्सव म्हणजे अभियंता महोत्सव आपण सर्वजण मिळून साकार करायचा आहे त्याचवेळी पत्रकार बंधूंचा टीव्ही चॅनल वाल्यांचा सुद्धा आम्ही बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं सत्कार करणार असून सदर कार्यक्रमाचं नियोजन माननीय हर्षद गवडी मोहसिन गवडी समीर शेख सोन्याबापू वाघमोडे संजय पात्रू मकबूल संदी मकबूल शेख रेहान गौंडी इरफान गौंडी परशुराम शिंदे व निवृत्ती जाधव हे सर्व करणार असून तालुक्यातील मजूर सहकार सोसायट्या व कॉन्ट्रॅक्टर असोचे सर्व सभासद बांधकाम कामगार महिला बंधू भगिनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सदर कार्यक्रम हा व्यवस्थित होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करून उपस्थित राहावे अशी आपल्या जेएम न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा